राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज असा डोक्यात विचार आला आहे, आज स्टोरी सांगायची नाही, पण एक दोन शब्द एक माणूस म्हणून तुमच्याशी बोलणं गरजेचं होतं. कारण कसं असतं, तुम्हाला सांगितल्याशिवाय तुम्हाला कळत नाही आणि बोललं तर कळतं, नाही तर काय कळत नाही, अशातला विषय असतो. मी क्राईम चॅनल चालू केला त्यावेळेस मला रेपच्या संदर्भात किंवा बलात्काराच्या संदर्भात स्टोऱ्या सांगायच्याच नव्हत्या, पण इतकी भीषण परिस्थिती तयार व्हायला लागली, नाईलाजाने आपल्याला काही स्टोऱ्या या पुढच्या काळात समाविष्ट करावं लागणार आहेत. लहान मुलीवर वरील अत्याचार असत्यान, फार भयानक भयानक स्टोऱ्या आहेत. आणि समाजामध्ये ह्या रेप म्हणजे नेमकं काय किंवा रेप किती प्रकारची असती ह्याच्याबद्दलचं नॉलेज माझ्या माहितीनुसार खरंच कमी आहे. अजून बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. मग आता ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं आणि ह्याच्यातून असे जे नराधम आहेत ह्यांना, म्हणजे पहिली गोष्ट ते जे माणसं आहेत ना, ते कोण म्हणतं ते फाशी द्या, ते तुरुंगात टाका आणि जाळा, जे चौकात फाशी द्या आणि जाळा, त्यापेक्षाही भयानक आणि क्रूर शिक्षा शोधून काढली पाहिजे असं माझं मत आहे. कारण माझं स्पष्ट मत आहे, नुसत्या मेणबत्त्या त्या पीडितेच्या नावाने कवर तुम्ही पेटवणार, कधी कधी यालासुद्धा पेटवणार तुम्ही, असा विषय. हे जो नराधम आहे ना, हा पोलीस डिपार्टमेंटला सापडायच्या आधी जर माणसाला सापडला तर 100% जमावून एकत्र येऊन त्याला पेटवून द्या, असं माझं वैयक्तिक मत आहे. हा, आणि मग ते कायदा कानून ते नंतर मॉबमध्ये झाल्यावर काय कळत नाही, पण एक आहे की तो नक्की आरोपी असला पाहिजे, नाही तर तुम्ही चोर सोडून संन्याशाला फाशी द्यायचा असं बी नाही झालं पाहिजे. ही जी रेप केस आहे ह्या संदर्भात तुम्हाला थोडंसं सांगायचे. ह्याच्यामध्ये 2-3 प्रकार मोडतात, तुम्हाला सांगतो. साधी रेप, ते सुद्धा प्रकार कसे आहेत बघा. साधी रेप आणि क्रूर किंवा ज्याला आपण एकदम पशुसारखं म्हणतो तशा प्रकारचा अत्याचार, ह्याच्यात फरक आहेत. पाशवी म्हणतात त्याला. ह्या पाशवी साध्यामध्ये काय, तो आरोपी फक्त त्याची शरीराची भूक भागवण्यापुरतंच कर्म करतो, जबरदस्ती करतो आणि तिथून निघून जातो. लक्षात घ्या, असं पण घडतं. पण बराच वेळा हा प्रकार या क्रूर प्रकारात होतो. आणि क्रूर म्हणजे इतकं भयानक असतं अत्याचार की त्याच्यामुळं ह्या शिक्षा किंवा ही फाशी बिशी त्याच्यामुळं हे झाली. आता शिक्षेत बदल केला आहे. पूर्वी फाशीची शिक्षा नव्हती अत्याचार करणाऱ्याला, आता फाशी शिक्षा त्याच्यात समाविष्ट केलेली, हे सुद्धा तुम्हाला कळणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, हे जे पाशवी म्हणतो, पाशवी अत्याचार, ह्याच्यामध्ये एक असा प्रकार असतो की आपल्या त्या मुलीचे, स्त्रीचे जे शरीराचे भाग असतात ते चावले जातात. ते चावले म्हणजे अक्षरशः लचके तोडले जातात. तिथलं तर मासखंड. आता कलकत्त्याची जी स्टोरी घडलेली आहे ना, ती त्याच्यामुळे म्हणजे अशा गोष्टी सांगायला धाडस नाही होत. म्हणजे मी असं आतून एक्सपोज झालो पाहिजे तुमच्यापर्यंत पोचायला, तिथंच आपण डोकं लावतो, नाही आपण डोकं, मला ते त्रास व्हायला लागला की मला ते मग ते शब्द सापडत नाही, असा विषय. मग ते असा विषय. ती कलकत्त्याची जी आता जे राजकारण चाललंय आणि बरंच काय चाललंय, त्या जे डॉक्टर आहे त्या डॉक्टरच्या संदर्भात जे घडलं ते पाशवी स्वरूपाचं होतं. त्या नराधमानी त्या आता तुमच्यापर्यंत सगळं पोचत नाही, पण एक रिपोर्टर किंवा पत्रकारावरून बरेच आम्हाला तसे सोर्सेस असतात काही विषय कळवायचे, मिळवायचे. त्याचे जे फोटोग्राफी आहेत ना पंचनाम्याचे, तुम्हाला सांगतो, होत 6 ते 7 जागा होट तोडून टाकलेत, ओठ तोडून टाकल्यात ओठ. ते जे काच आहे डोळ्याची, चष्मा टाकला होता, माझा कसा चष्मा आहे तसा, तर तो आरोपी हा बॉक्सर आहे, त्यांनी 2 फाईट लावले असत्या, ह्याच्यातले त्या काचा सगळ्या डोळ्यात गेल्या, त्या डोळ्यातून पण रक्त चाललेलं आहे, सगळं रक्त चाललेलं आहे डोळ्यातून, डोळा जखमी झाला. म्हणजे मेन आतला काळा भाग आहे तो व्यवस्थित राहिला, पण साईडनं काचा शिरल्यामुळं रक्त चाललं आहे. बघा कसा प्रकार असतो. काही आता निर्भया दिल्लीचे प्रकरण किंवा काही प्रकरणात त्या कलकत्त्याच्या मुलीचं तर हाडं 6 जागेवर मोडल्यात, हाडं मांडीचं इथलं हाडं मोडल्यात अक्षरशः. आणि तिचे जे स्तन असतील ते सुद्धा तोडून टाकल्यात दातांनी, भयानक. आणि स्त्रीचे एखाद्या मुलीवर समजा अत्याचार झाला आणि तिचे जे निपल्स आहेत किंवा स्तनाची पुढची जी टोकं आहेत ही दाताने करडून टाकली जातात. त्याच्यामुळं प्रॉब्लेम काय होतो की ती मुलगी तिच्या अख्ख्या आयुष्यात ती त्यातून म्हणजे उभारी घेतली त्याने, जरा बरी झाली, तिचं भविष्यात लग्न झालं, अख्ख्या आयुष्यात आपल्या बाळाला दूधसुद्धा पाजू शकत नाही, त्याला म्हणतात पाशवी अत्याचार. हे सर्वसामान्य लोकांना माहीत नसतं. त्याच्यामुळं असल्या भयानक घटना सांगायचं मला धाडस, म्हणून ते एक दिलगिरी व्यक्त करण्यासाठी म्हणून नाही मी हा आजचा भाग बनवतोय. इतकं भयानक प्रकरण असतं. आणि जे लहानपणी आपण आरडायचो वरडायचो, आपल्या आईला दूध पाजण्यासाठी रडायचो, ते स्तनसुद्धा करडून टाकले जातात. अशा प्रकारची मानसिकता ह्याला पाहिजे. मग ह्याला शिक्षा तुम्ही सांगा तुमच्या मनाने कुठली पाहिजे. जगण्यात त्याला म्हणजे असं पटकुनी मारला सुद्धा नाही पाहिजे तुम्हाला. तो असा म्हणजे काहीतरी एखाद्या प्राण्याची विष्ठा बिष्ठा त्याला खायला घातली पाहिजे. तो असं दमादमाने कुजून कुजून मेला पाहिजे की जोपर्यंत त्याला ते होतंय ना, म्हणजे जेवणासाठीच फक्त विष्ठा ठेवायची त्याला, तो खाऊन जगला पाहिजे. म्हणजे कसं झालं की त्याला असं क्षणाक्षणाला जाणवलं पाहिजे की बाबा आपण काय केल्यावर काय होतं. ज्या मरण यातना असतात ना, किंवा मग एका चित्रपटात एक दृश्य पाहिलं होतं, मला आठवत नाही आता नेमका एक्झॅक्ट काय ते दृश्य होतं, म्हणजे चित्रपटाचं नाव काय होतं. त्या पुरुषाला एका महिलेने एका डोंगराच्या गुहेत नेला आणि त्या गुहेमध्ये साखळदंडाने बांधून टाकला.
त्या गुहेच्या आत आणि ती निघून गेली. त्या ठिकाणी त्या गुहेत हजारो उंदरं होती, उंदरं. आणि ती पण कशी भुकेलेली. एक, दोन, चार उंदीर हा समूहाने एकटा घाबरतो आणि समूहाने अटॅक करतो, त्यांना ठेवा अटॅक डायरेक्ट. एक, दोन, 10, 20 एकदम आली आणि त्या माणसाला त्यांनी जिवंतपणे तोडून खाल्ला. ती साधारण 8-9 दिवसानंतर तिथं पाहायला गेली काय परिस्थिती आहे, तर फक्त अख्खा सापळा आणि ते लोखंडाच्या साखळ्या तेवढंच राहिलं होतं, टोटल खाऊन टाकला आणि कपड्याच्या चिंध्या बस. अशा प्रकारची काहीतरी शिक्षा. आणि येणारा काळ आता हाच कायदा इतका म्हणजे कायदा जागा आहे, पण हा राबवणारे हात, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. न्यायव्यवस्थेवर लोकांचा विश्वास हळूहळू कमी होत चालला आहे आणि न्यायव्यवस्था जर विश्वास कमी झाला तर लवकरच ते राज्य किंवा ते राष्ट्र अराजकतेकडे जातं, कारण लोक कायदा हातात घ्यायला लागतात. मग हा एक ध्यानात ठेवा, मला लय प्रचंड भूक लागली, मला खायला काय नाही आणि पुढचा एवढी मोठी डेरी फोगलेली न दडा दडा खातोय, तो भुकेला मरण्यापेक्षा त्याच्या ताटातलं ओढून खाणारच आहे ना, ध्यानात ठेवा. ह्याच्या सायन्स बीएस काय नाही, ह्याची ही मानसिक प्रवृत्ती आहे. त्याच्यामुळे ज्या देशाची न्यायव्यवस्था परफेक्ट असन त्या देशात सगळं चांगलं राहतं आणि आपलं नेमकं तिथंच जरा गोड पेंट खातं आहे. बघू आता भविष्यात काय होतं. त्यामुळं ह्या अत्याचाराच्या ज्या घटना आहेत ना, किंवा वेगवेगळे बिअरची बाटली असेल, कुठं दगड माती, हे असले प्रकार त्या पीडित महिलेच्या, त्या मुलीच्या अवघड जागेत ठासणे घालणे, तिला जीवे मारणे, गळा दाबून हे हलाल करून, ही जी नराधमाची याची पातळी फार भयानक आहे. ही माणसं असं करू शकत नाही. ही काहीतरी अवलाद म्हणजे तुम्हाला सांगतो, तिथं घरच्याचा संस्कार तर काय भागच नसन, पण ह्या मनात ते असे विचार येणं सुद्धा लय भयंकर आहे. म्हणजे पण जसं जसे अवलादीत जसे जसे ते कळत नाही हो, कोणाच्या डोक्यात काय चाललंय, समोर समोर करणार त्याला लगेच खलास करून टाकला असता, पण ती कळत नाही. ती घटना कृत्य केल्याच्या नंतर आपल्याला कळतं की अरे ह्यो आरोपी आहे. म्हणजे लोकांच्या भावना फार तीव्र असतात, चिडी ती फार भयंकर, अशा प्रकारचा विषय आहे. बलात्काराच्या केसमध्ये कित्येक मुली तुम्हाला सांगतो इतक्या उद्ध्वस्त होत्यात की मेंटली मानसिक शॉक बसतो त्यांना आणि आयुष्यभर त्या नाही काही कोमात जातात, तुम्हाला सांगतो लय भयानक. आणि त्यांना जे मारहाण होते किंवा जे एक भीती आत बसली जाते, झोपेच्या दोन दोन गोळ्या खाल्ल्याशिवाय झोपच शकत नाही त्या आयुष्यभर. अशा पण केसेस मी पाहिलेल्या आहेत की रात्रीच्या 11-12 दचकून जाग्या होणार, आराडणार, झोपीतच ओरडणार मोठ्याने, असे प्रकार होत्यात. मग आपण बी काय लय आभाळातून टपकून पडलेलं नाही, कोणाच्या तरी आईच्या पोटी जन्म घेतला आहे आणि आपली बारकी बहीण असेल, मोठी बहीण असेल, ही महिला वर्ग ही आपल्या अवतीभोवती आहे ना, आपल्या हाडामासाचा रक्ताचा आहे ना. मग ह्यांच्याविषयी कमीत कमी तेवढी आदर भावना व्यक्त करणं किंवा आदर राहणं. आणि लय मी म्हणतो लाखो माणसं चांगलीच असतात, त्याच्याबद्दल वाद नाही, पण लाखात एखादी अशी अवलाद जन्मती, पण ती अशी हे होत नाही हो, कळून येत नाही ती कोणी नाही तर त्यांचा कार्यक्रम तर तवाच राबवलं राबवतात समाजात. ती कायदा आणि पोलिस आणि ते त्यांच्यापर्यंत जायची गरज बी नाही. समाजच कायदा हातात घेणार आणि त्याला खलास करून टाकणार तिथं, अशी परिस्थिती आहे. ह्या इतक्या चीड आणणाऱ्या घटना आहे. त्यामुळं माझं स्पष्ट मत आहे की अजून आपल्याला किती अशा प्रसंगाला तोंड द्यावं लागतंय ही देवालाच माहीत. त्याच्यामुळं भविष्यात ह्या अशा प्रकारच्या घटना शक्यतो टाळण्याचा माझा हेतू असेल. आणि तू भयंकर कमेंट करता सारख्या की ही रेप केस दाखवा आणि ती हे सांगा आणि ते दाखवा, ती फार भयानक आहे ते. पण ही अशा प्रकारचं सांगण्याचं माझं क्षमता ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस मी सांगेन, सध्या तरी मला ते शक्य नाही. त्याच्यामुळं आज काय स्टोरी मला सांगायची नव्हती, तुमच्याशी एवढ्या दोन गोष्टी प्रेमाच्या बोलायच्या होत्या. तुमच्याकडून मिळालेल्या उदंड प्रतिसादाबद्दल मी आभारी आहे आणि तुमच्यापैकीच एक आहे. हा अख्ख्या यूट्यूब क्षेत्रात घास नाही कुणाचा, अख्ख्या महाराष्ट्राला माझा पर्सनल नंबर, हा पर्सनल नंबर 5 वर्षापासून माझ्याकडे, पर्सनल नंबर अख्ख्या महाराष्ट्रात पांगवायचा आणि फोन फेस करायचा. हा काही जणांचे हुकत असते आणि काही लागत नसतील, ते मान्य करतो मी, पण ते आतून समाजाचं आपण काहीतरी देणं देतोय हे भावना असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाही. आणि मला त्याचा इतका फायदा झाला की समाजाने काय दुःख येत की मुलांनी, मुलींनी, महिलांनी, पुरुषांनी ही एक आपला माणूस म्हणून मला जी सांगितली आणि त्याचं समाधान काढण्याचा प्रयत्न केला. ज्याने ज्याने त्यांचे कॉन्टॅक्ट आहेत ते आता पाहतात, त्यांना माहिती आहे, सबस्क्रायबर्स लोक आहेत आपले, असा विषय. पण ही गरज आहे. आणि माझ्यासारखे अजून 10-20 लोक, 50 लोक अजून जिल्हावार असं कोणतरी तयार व्हावं, म्हणजे होईन काय, समुपदेशनाचं काम आहे किंवा योग्य सल्ला देण्याचं काम आहे किंवा एखाद्या माणसाला त्या सिच्युएशनमधून बाजूला खेचायचं आहे आपल्याला, कुठल्या जे आत्महत्या विचार असेल तिथून बाजूला घेऊन जायचं आहे. काहींना कसं असं डोकं इतकं हँग झालेलं असतं की त्यांना मार्ग सोपा असतो पण ते कळत नाही, पटकून तो मार्ग सांगायचा. काहींना तर साधं म्हणजे आता आज सकाळचाच विषय झाला, आपण युगे युगे कलियुगेवर ते अंडाशयाला पाणी साठतं, ते आपलं काय त्याला हे म्हणतात, ते मोठं होतं अंडाशय आणि त्यात पाणी साठलं तर त्याची फसवणूक बाहेर भरपूर चाललेली आहे. फक्त पुरुषांच्या बाबतीतला विषय होता. इतक्या किरकोळ साधा विषय, तो आपल्या शरीराचा एक भाग आहे आणि ते लाखो रुपयाची फसवणूक केली जाते. त्या संदर्भातला एपिसोड केला, तुम्ही अवश्य बघा तो. दुसरी गोष्ट, ह्याच्यात असल्या किरकोळ गोष्टीत एक जणाचं थोडं नुसतं एक साईड थोडी मोठी झाली होती तरी त्याच्या मनात ते इतकं प्रेशरमध्ये आलं की आता या जगण्यात काय अर्थ नाही, ते पुढचं लागलं विचार करायला. एवढा पुढचा विचार करू नका, फक्त 1 सेंटीमीटरचं ऑपरेशन असतं आणि त्यानंतर तुम्ही नॉर्मली, तुम्हाला काही झालेलं नाही, असं माझं म्हणणं आहे. ते हे असं समाजात ह्या चांगल्या गोष्टी गेल्या म्हणजे सगळ्या तरुणांना मुलांना माहीत असल्या ना, जीव इतका सोपा नाही हो. तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा, कॅन्सर विभागात जाऊन बघा, किती लोक फक्त जगण्यासाठी लाखोनी बंडल होत्यात, पैसा होते त्यात आणि धडाधड रडत्यात लोक बाहेर येऊन, पेशंट बरोबर नाही रडत पण बाहेर रडत्यात येऊन. हे हे समाजाचं दुःख आहे तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं जिथं जीव त्या म्हणजे जाऊन देऊ नका, आत्महत्याचा मार्ग कधी पत्करू नका. रामकृष्ण हरी माऊली.